करवीर तालुक्यातील शिये इथल्या करुणालय बालगृहात एड्सग्रस्तांची मुलं शिक्षण घेत आहेत. या संस्थेला शासकीय अनुदान मिळत नाही, त्यामुळे समाजातील दानशूर व्यक्तींच्या मदतीतून करुणालय बालगृह चालवलं जात आहे. या बालगृहातील विद्यार्थ्यांना नागाव इथल्या काडसिद्धेश्वर भजनी मंडळाच्या वतीनं जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आलं. करवीर तालुक्यातील शिये इथल्या रामनगरमध्ये विशेष विद्यार्थ्यांसाठी करुणालय बालगृह सुरू करण्यात आलंय. निरपेक्ष वृत्तीनं सुरू असलेलं हे बालगृह दानशूर व्यक्तींच्या मदतीवर सुरू आहे. त्याची दखल घेत हातकणंगले तालुक्यातील नागाव इथल्या काडसिद्धेश्वर भजनी मंडळानं या बालगृहाला जीवनावश्यक वस्तू देण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार साखर, तांदूळ, कांदा, पोहे, शाबू, वरी, कडधान्य, डाळी, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, चहापत्ती, राजगिरा लाडू आणि इतर जीवनावश्यक साहित्य प्रदान करण्यात आलं. यावेळी भजनी मंडळाचे अध्यक्ष शिवप्रसाद लंबे, श्रीधर लंबे, बाळासो चौगुले, दत्तात्रय कांबळे, रंगराव चिनगे, तुकाराम कोळी, सरकार मगदूम, गजानन माळी, मोहन बोरचाटे, तायाप्पा वडर, दिनकर चव्हाण, उत्तम चव्हाण यांच्यासह भजनी मंडळाचे सदस्य उपस्थित होते.